नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये जी नवोदयची परीक्षा होणार आहे, या परीक्षेच्या संदर्भातील जे गणित आहेत त्याचे व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत. या अगोदर नवोदयच्या परीक्षेमध्ये जे गणित आलेले आहेत त्याचे सुद्धा व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत आणि आजही मी तसाच एक प्रश्नपत्रिका संच तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. अधिक उशीर न करता आपण आज हा व्हिडिओ सुरू करतोय. आज आपण प्रश्नपत्रिका संचमधील पहिलं गणित बघतोय. विद्यार्थ्यांनो, गणित असं आहे की वीस टक्के वजा करून एका घराचे घरभाडे रुपये चोवीसशे आहे. म्हणजे जे शंभर टक्के घरभाडं आहे त्याच्यातले जर वीस टक्के वजा केले तर ऐंशी टक्के जे घरभाडं आहे ते चोवीसशे रुपये आहे. तर घराचे एकूण घरभाडे किती आहे? आता ज्या वेळेला आपण असे गणित बघतो त्यावेळेला असं वाटतं की हे गणित खूप अवघड आहे किंवा याची ट्रिक खूप अवघड आहे, पण गणित खूप सोपं आहे विद्यार्थ्यांनो. दिलेलं काय आहे आणि विचारलंय काय हे ज्या वेळेला आपल्या लक्षात येतं त्यावेळेला आपण गणित अगदी सोप्या पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो. आता मला सांगा की एकूण घरभाडं किती दिलेलं आहे आपल्याला? चोवीसशे रुपये. जे चोवीसशे रुपये दिलेलं घरभाडं आहे ते ऐंशी टक्के दिलेलं आहे आणि शंभर टक्के विचारलेलं आहे. मग अशा वेळेला काय करायचं तर याची काटछाट करून घेऊया आणि जे येईल ना ते आपलं उत्तर असेल. बघा, हा शून्य गेला, हा शून्य गेला, ठीक आहे. काटछाट करून घेऊया. आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, हे शून्य झालं. तर तीस गुणिले शंभर जर आपण केलं तर आपण जर तीस गुणिले शंभर केलं तर तीन साठी तीन एक तीन आणि जे दोन शून्य आहेत वरचे तीन शून्य ते ऍज it is राहतील. म्हणजे शंभर टक्के घरभाडं किती असणार आहे? तीन हजार रुपये. ऑप्शन असं कुठे भेटतंय आपल्याला? पर्याय क्रमांक बी मध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर आता दुसरं गणित बघणार आहोत. दुसरं गणित काय आहे? दर साल दर शेकडा पाच दराने सहा हजार रुपये पाच महिन्यानंतर द्यावी लागणारी एकूण रक्कम किती आहे? आता दिलेलं काय आहे, विचारलंय काय आणि सांगायचंय काय हे माहिती असणं महत्वाचं आहे. प्रश्न ज्या वेळेला वाचतो त्यावेळेला आपण त्या प्रश्नामध्ये काय विचारलंय हे जेवढं आपल्याला लवकर लक्षात येईल त्यावेळेला आपण ते उत्तर सहजपणे सोडवू शकतो. आता या ज्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेली जी रक्कम आहे ती आपल्याला रास काढायची आहे विद्यार्थ्यांना. रास काढण्यासाठी आपल्याला अगोदर सरळ व्याज काढावं लागेल आणि सरळ व्याजाचं सूत्र माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले शंभर हे जे सूत्र आहे या सूत्रामध्ये आपल्याला अंक टाकून घ्यायचे आहे. आता मला सांगा विद्यार्थ्यांनो, मुद्दल किती आहे?
सहा हजार रुपये. गणित अगदी सोपं आहे. गुणिले दर किती दिलेला आहे त्यांनी? पाच दराने, म्हणजे दर किती असणार आहे? पाच टक्के. आणि मुदत किती आहे? पाच महिन्याची आहे, म्हणजे आपल्याला इथं कन्वर्ट पाचच महिने घ्यावे लागतील. भागिले शंभर गुणिले बारा करूयात आपण, कारण पाच महिने म्हणजे एका वर्षातील महिने दिलेले आहेत. ज्यावेळेला त्यांनी वर्षावर डिपेंड असं दिलं असतं त्यावेळेला आपण हे बारा घेतलं नसतं, पण आता त्यांनी आपल्याला महिने दिलेले आहेत म्हणून आपल्याला हे सूत्र या पद्धतीने मांडावं लागतं. याची काटछाट करून घेऊया. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, राहिलं काय? साठ गुणिले पाच गुणिले पाच, छेदस्थानी बारा राहिलेले आहेत. चला तर मग बारा एक बारा, बारा पंच साठ. आता पाच गुणिले पाच गुणिले पाच यांचा गुणाकार करू. पाचा पाचा पंचवीस आणि पंचवीस पाचा एकशे पंचवीस. तर एकशे पंचवीस हे काय निघालं आहे आपलं? सरळ व्याज निघालेलं आहे. आणि आपल्याला काय विचारलेलं आहे की एकूण द्यावी लागणारी रक्कम विचारलेली आहे. बऱ्याच वेळा विद्यार्थी काय करतात, एकशे पंचवीस आलं की आपलं ऑप्शन ए ला क्लिक करून मोकळे होतात, पण जर तुम्ही असं केलं तर उत्तर चुकेल. ज्यावेळेला फक्त सरळ व्याज विचारलेलं आहे त्यावेळेला हे सफिशियंट उत्तर आहे एकशे पंचवीस, पण तुम्हाला एकूण रक्कम विचारली आहे म्हणजेच तुम्हाला या सहा हजारामध्ये हे एकशे पंचवीस ऍड करावे लागतील, म्हणजे टोटल रक्कम तुम्हाला एक हजार सहा हजार एकशे पंचवीस द्यावी लागेल, जे ऑप्शन बी मध्ये मिळतं. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचं गणित काय आहे ते. गणित क्रमांक तीन, यामध्ये काय विचारलेलं आहे? राजेश साठ सेकंदामध्ये एकशे पन्नास मीटर चालतो आणि त्याचा ताशी वेग किती आहे असं विचारलेलं आहे. आता तो साठ सेकंद म्हणजे एका मिनिटामध्ये बरं का, साठ सेकंद म्हणजे एका मिनिटामध्ये तो किती चालतो? दीडशे मीटर, एकशे पन्नास मीटर चालतो. तर त्याचा ताशी वेग किती आहे असं विचारलेलं आहे. ज्या वेळेला तुम्हाला काळकाम वेग किंवा सरासरी किंवा मग सरळ व्याज असं जे काही गणित येतात त्यावेळेला तुम्हाला सूत्र माहिती असणं गरजेचं असतं विद्यार्थ्यांनो. त्यासाठी मी तुम्हाला अगोदरही सांगितलं होतं की तुम्ही सर्व सूत्र एका पेजवर लिहून काढा आणि सतत सतत त्याच्यावर रिव्हिजन टाकत चला, जेणेकरून तुम्हाला सर्वच्या सर्व सूत्र तोंडपाठ होऊन जातील. आता आपल्याला काय काढायचं आहे? ताशी वेग काढायचा आहे. तर वेगाचं सूत्र आपल्याला लिहिणं गरजेचं आहे. अंतर भागिले वेळ गुणिले अठरा छेद पाच हे सूत्र आहे. या सूत्रानुसार आपल्याला चालायचं आहे. बघा आता अंतर किती आहे? एकशे पन्नास मीटर आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर वेळ किती लागणार आहे? साठ सेकंद गुणिले अठरा छेद पाच झालं. मग याची काटछाट करून घेऊया. हे शून्य गेलं, हे शून्य गेलं, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, सहा एक सहा, सहा त्रिक अठरा, उरले काय? तीन गुणिले तीन म्हणजे एकूण नऊ किलोमीटर. असं ऑप्शन कुठे भेटतं आपल्याला? पर्याय क्रमांक ए मध्ये, ज्याचं उत्तर आहे नऊ किलोमीटर. त्याच्यानंतर दुसरं गणित बघणार आहोत, प्रश्न क्रमांक चार.
क्रिकेटचा एक सामना आहे, सकाळी नऊ पंधराला सुरू होतो आणि दुपारी एक पंचेचाळीसला संपतो. तर तो सामना किती वेळ चालला असं विचारलेलं आहे. गणित अगदीच सोपं आहे आणि जे काही आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत त्या ऑप्शनचा सुद्धा फार विचार करायची गरज नाही, कारण सकाळी नऊ पंधराला सुरू होणारा जर सामना एक पंचेचाळीसला संपत असेल तर टोटल मध्ये चार तास होतील आणि अर्धा तास म्हणजे चार तास तीस मिनिटं. कसं ते बघा, जास्त काही विचार करायची गरज नाहीये. तुम्ही बघा नऊ पंधराला सुरू झालाय, त्याच्यानंतर दहा पंधरा हा दुसरा, हा या दोन्हीच्या मध्ये एकच तास असेल, त्याच्यानंतर अकरा पंधरा, बारा पंधरा आणि एक पंधरा. ठीक आहे, हा एक तास झाला, हा दुसरा झाला, हा तिसरा झाला, हा चौथा झाला. आता एक पंधरा ते एक पंचेचाळीस पर्यंतचा अर्धा तास झाला, म्हणजेच सामना किती वेळ चाललाय, चार तास तीस मिनिट. असा ऑप्शन कुठं आहे आपला, पर्याय क्रमांक ए मध्ये. चला विद्यार्थ्यांनो पुढचं गणित बघूयात, गणित क्रमांक पाच. यामध्ये काय सांगितलेलं आहे, एक वस्तू पाचशे रुपयांना विकल्यामुळे जेवढा तोटा होतो, म्हणजे जी वस्तू आहे ती जर वस्तू आपण पाचशे रुपयामध्ये विकली तर जेवढा तोटा होतो की नाही तेवढाच नफा ती वस्तू जर नऊशे रुपयांना विकली तेव्हा होतो. तर वस्तूची मूळ किंमत काय आहे असं विचारलंय. ज्या वेळेला वस्तूची मूळ किंमत विचारलेली असते ना विद्यार्थ्यांनो, त्यावेळेला आपल्याला त्या वस्तूची खरेदी किंमत काढायची असते. अशा काही साध्या साध्या गोष्टी आहेत ज्या तुमच्या लक्षात यायला पाहिजे. काय विचारलंय आणि काय काढायचं आहे. आता मूळ किंमत विचारली म्हणजे तिची खरेदी किंमत विचारलेली आहे. आता आपल्याला माहिती नाहीये, मग आपण आपल्याला जी माहिती दिली आहे ना त्या माहितीच्या आधारावर तिथपर्यंत पोहोचायचं आहे. वस्तू जर पाचशे रुपयांना विकली आणि तर तो तोटा होतो, आणि तीच वस्तू जर परत नऊशे रुपयांना विकली तर परत नफा पण होतो तेवढाच, म्हणजे जेवढा तोटा होणार आहे तेवढाच नफा पण होणार आहे. याला छेदस्थानी भागिले दोन करूयात. आता नऊ आणि पाच किती झाले, चौदा, दोन शून्य जसेच्या तसे एक हजार चारशे भागिले दोन करा, बे एक बे आणि बे साती चौदा, दोन शून्य जसेच्या तसे, म्हणजे वस्तूची मूळ किंमत निघणार आहे विद्यार्थ्यांनो सातशे रुपये, जे आपल्याला ऑप्शन डी मध्ये मिळते. चला विद्यार्थ्यांनो, या प्रश्नपत्रिका संचातील शेवटचं गणित आपण बघतोय, गणित क्रमांक सहा. यामध्ये काय विचारलेलं आहे, अशी लहानात लहान संख्या शोधा की जिला बारा, सोळा आणि अठराने भागल्यावर प्रत्येक वेळा बाकी पाच उरतो. विद्यार्थ्यांनो, ज्या वेळेला आपल्याला लहानात लहान किंवा मोठ्यात मोठी अशी शब्दरचना आलेली असते त्यावेळेला ते जे गणित आहेत ते लसावी आणि मसावीचे असतात हे लक्षात ठेवायचं. मग आता लसावी कधी काढायचा आणि मसावी कधी काढायचा हे माहिती असणं गरजेचं आहे. ज्यावेळेला लहानात लहान असा शब्दप्रयोग येतो त्यावेळेला आपल्याला लसावी काढायचा असतो आणि उरते असा शब्दप्रयोग आल्यानंतर ती उरते ती संख्या आपल्याला त्या लसावीमध्ये ऍड करायची असते. आणि ज्यावेळेला मोठ्यात मोठी असा शब्दप्रयोग आलेला असतो तेव्हा आपल्याला त्या गणितामध्ये मसावी काढायचा असतो. ही साधी गोष्ट आहे, लक्षात ठेवा, यामुळे तुमचे गणित नक्कीच सुधारतील आणि लक्षात पण येतील. आता लहानात लहान संख्या शोधायची आहे म्हणून आपल्याला काय काढायचं आहे, लसावी काढायचा आहे. ठीक आहे, मग बारा, सोळा आणि अठरा यांचा लसावी काढू. सुरुवातीला आपण दोन्ही भाग भरूयात, बे एक बे बे स बे सखून बारा, बे बेआठी सोळा आणि ब्याण्णव अठरा, सहा आठ आणि नऊ. परत याला दोन्ही भाग जातो, मग आपण घालूयात बेत्रिक सहा, बेचोक आठ, नवासाठी नऊ. परत याला तीनने भाग जातो, घालूयात आपण तीन एक तीन, चार साठी चार आणि तीन त्रिक नऊ. ठीक आहे, आता हे जे काही आपल्याला अवयव मिळालेले आहेत याचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. बे एक म्हणजे बघा काय मिळाले, दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले एक गुणिले चार गुणिले तीन. ठीक आहे, बे दोन्ही चार, चार त्रिकून बारा, बारा एक बारा, बारा चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस गुणिले तीन करूया, अठ्ठेचाळीस गुणिले तीन करूया. आठ त्रिक चोवीस, चोवीसला चार, हात चार दोन, चार त्रिकून बारा, तेरा आणि चौदा, एकशे चौवेचाळीस. मग आता पर्यायात तर एकशे चौवेचाळीस आहे, मग आपण ह्याला क्लिक करायचं का? जर तुम्ही असं केलं तर तुमचं उत्तर नक्कीच चुकणार आहे. पुढे प्रश्न विचारलाय की प्रत्येक वेळा बाकी पाच उरते, मग उरते असा शब्द प्रयोग आल्यानंतर ह्या एकशे चौवेचाळीस मध्ये आपल्याला ते पाच ऍड करायचे आहे. ठीक आहे, मग एकशे चौवेचाळीस अधिक पाच करा, जे येईल ते तुमचं उत्तर असेल आणि अशी संख्या तुम्हाला मिळते एकशे एकोणपन्नास. तर एकशे एकोणपन्नास आहे ऑप्शन पर्याय क्रमांक ए मध्ये आणि आपलं उत्तर सुद्धा असणार आहे ऑप्शन ए. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन अशाच नवीन प्रश्नपत्रिकेच्या संचासोबत स्पष्टीकरणासहित. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद आणि विद्यार्थ्यांनो परीक्षेसाठी सगळ्यांना ऑल the best.